नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज करणार आहे मी अंड्याचं कालवण काळ्या मसाल्यात. चला तुम्हाला याची रेसिपी दाखवते. मी सगळ्यात आधी मसाला तव्यावर भाजून घेतलेला आहे. कोथिंबीर, अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कांदा, 3 मिरच्या आणि वल्लं खोबरं 2 तुकडे असे भाजून घेतलेले तव्यामध्ये. मी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी अंडे 6 शिजून घेतलेले, तिथं असे उभे उभे चिरा मारून घेतलेले आहेत. आता एक कढईमध्ये तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये मी तेलामध्ये सोडते एक एक आणि ते तळून घेते. सगळे एक एक टाकून तळून झालेले आहेत. असे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे थोडेफार. ते एक एक साईडला काढून घेते मी प्लेटीमध्ये, सगळे काढून घेते असेच काढून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये मी थोडा कढीपत्ता आणि जो मिक्सरमध्ये बारीक केला आहे मसाला तो भांड्यामध्ये तो टाकून घेते. आता मसाल्यामध्ये मी पाणी टाकून बारीक केलेलं म्हणून त्याच्यामध्ये मी सगळं पाणी आटून देणार आहे मसाल्याचं. त्याच्यामध्ये सुके मसाले टाकते. सर्वात आधी मीठ, हळद, धनिया पावडर, लाल मिरची पावडर, घाटी मसाला आणि गरम मसाला, ते सगळं मिक्स करून घेते. तवर त्याचं पाणी आटत नाही तवर हे मसाला आपल्याला हळूहळू घ्यायचा आहे. 2-3 मिनटं लागतात मसाला भाजायला आपल्याला तव्यावर. कढईत पाणी आटाय चाललेलं आहे, पाणी सगळं आटलेलं आहे मसाल्याचं, सगळं पाणी आटून झालेलं आहे. आता हे मस्तपैकी त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून जेवढी तुम्हाला केवी करायची ना तेवढी तुम्ही पाणी टाकून मिक्स करून घ्या. किती पातळ पाहिजे किती घट पाहिजे ते तुमच्यावर आहे. मला पातळ लागतं म्हणून मी पातळ केलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून बी सुकी करू शकतात भाजी. आम्ही पातळ केलेली आहे. ज्वारीच्या भाकरीसंग चांगली लागते कालवण, तुम्ही एकदा करून बघा. आता हे कालवण चांगलं उकळलेलं आहे.
मस्तपैकी 2-3 मिनटं झालेले आहेत, 5 मिनटाच्या वर झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी एक एक ते अंडे तळून घेतलेले, फ्राय करून घेतलेले, ते एक एक सोडते त्याच्यामध्ये. हळूहळू सोडा, नाही ते गरम गरम झालेले हातावर चटके बसतील, हातावर उडून. तर मी एक एक हळूहळू सोडलेले आहेत. आता हे 2-3 मिनटं अजून बारीक गॅस करून त्याच्या आतमध्ये तो रस्सा जाण्यापुरता आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. 2-3 मिनटं झालेले आहेत. बघा साईडनी लाल कलर आलेला आहे आणि वरून कोथिंबीर टाकून देते. आता हे मस्तपैकी कालवण आपलं तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता मी वाटीमध्ये एक एक साईडला काढून तुम्हाला दाखवते. हे बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की एकदा करून बघा आणि ज्वारीच्या भाकरीसंग चुरून खावा, एकदम मस्त लागते. असं वाटून तुम्हाला तुम्ही गावालाच आहे, एवढं भारी लागन हे कालवण. एकदा नक्की ट्राय करून बघा. साधी सिंपल.